स्वागत आहे तुमचं सुनीता सिंपल कुकिंगमध्ये. आज आपण झटपट आणि भरपूर दिवस टिकणारा खमंग असा मिरचीचा ठेचा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आज आपण गावरान पद्धतीने मिरचीचा झणझणीत असा ठेचा बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी या पद्धतीच्या अशा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. इथे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, जिरे थोडे घेतलेले आहेत आणि आपल्याला चवीपुरतं मीठ देखील लागणार आहे. आता आपण ह्या हिरव्या हिरव्या मिरच्या आहेत त्या आपण या पद्धतीने अशा कट करून घ्यायच्या आहेत. मिरची फार मोठी आहे ना, त्यामुळे मी असा या पद्धतीने अशा कट करून घेत आहे. तुमच्याकडे जर छोटी हिरवी मिरची असेल तर तुम्ही त्याचा देखील इथे वापर करू शकताय, पण आता मार्केटमध्ये यावेळेस या पद्धतीच्या मिरच्या होत्या थोड्या मोठ्या, त्यामुळे आता अशा घेतलेल्या आहेत. आता आपण या पद्धतीने सर्व मिरच्या कट करून घेऊयात. आता आपण या मिरच्या कढईमध्ये टाकून घेतलेल्या आहेत. थोड्याशा ओलसर आहेत, त्यामुळे आपण आता तेल न टाकता थोडंसं आपण अगदी हलकंसं भाजून घेऊयात. लगेचच तेल टाकलं तर थोड्याशा ओलसर असतात, त्यामुळे पाणी वगैरे उडण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण अगदी हलक्याशा एक दोन मिनिट अशा सुरुवातीला अशाच भाजून घेऊयात. आता आपण अगदी थोडंसं त्यामध्ये तेल घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित असं हलवून घेऊयात. आता बऱ्यापैकी आपल्या हिरव्या मिरच्या मऊ पडलेल्या आहेत. हे या पद्धतीने आपण करून घ्यायचं आहे. आता सोबतच हा लसूण घेतलेला आहे खूप सारा, तो देखील आपण घालून घेऊयात, कारण हिरवी मिरची जास्त आहे त्यामुळे लसूण देखील जरा जास्त घातलेला आहे. हे जिरे घेतलेले आहेत एक चमचाभर, ते देखील आपण यामध्ये घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित असं भाजून घेऊयात. आता फार वेळ लागणार नाही भाजायला, खूप जास्त करपवायच्या पण नाहीत आपल्याला ह्या मिरच्या. अगदी एखाद मिनिटभर आपण लसूण टाकल्यानंतर जिरे टाकल्यानंतर असं परतून घ्यायचं आहे. हे पहा, इथे आपल्या हिरव्या मिरच्या छान अशा पूर्णपणे भाजून घेतलेल्या आहेत. व्यवस्थित मिरची भाजून घ्यायची आहे मीडियम गॅसवरती, कारण मग कच्चाच राहायला नको. त्यासाठी मिरची व्यवस्थित भाजली ना की मग आपला ठेचा ना एक महिना दोन महिना असा साधारणतः टिकून राहतो. त्यामुळे मिरची आपल्याला व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. आपली मिरची व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात. आता तुमच्याकडे जर मी इथे बारीक मीठ दाखवलं होतं, पण आता आमच्याकडे बा जाड मीठ देखील आहे. शक्यतो ठेचा करताना ना जाड मीठच वापरायचं आपल्याला, आणि जर जाड मीठ नसेल तर आपलं बारीक मीठ वापरलं तरी देखील चालतं, पण होतं त्यामुळे मग मी आता हेच घालून घेत आहे. आपल्या आवश्यकतेनुसार कितपत तुम्ही ठेचा बनवणार आहे त्यानुसार तुम्ही मीठ घालून घ्या. आणि हे आपण व्यवस्थित आता मिक्स करूयात आणि हलकंसं थंड होऊ देऊयात आणि मग आपण हे वाटून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित आपण मिक्स करूयात आणि थोडंसं थंड करून घेऊयात. इथे आपले पूर्ण मिरची व्यवस्थित थंड झालेली आहे. आता आपण थोडंसं खालीवर करून घेऊयात आणि इथे हे खलबत्त्याचा वरचा आहे भत्ता, तर त्याने आपण हे ठेचून घ्यायचं आहे.
हे या पद्धतीने आपण मिरचीचा ठेचा छान असा बनवून घेऊया. तुमच्याकडे जर मोठा खलबत्ता असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये देखील ठेचा बनवून घेऊ शकता. पण आता या आम्ही इथेच या कढईमध्येच असं थंड झालंय त्यामुळे आम्ही इथे कढईमध्येच वाटून घेत आहोत. या पद्धतीने देखील बनवलं तरी देखील चालतं. आणि हा ठेचा ना भाकरीसोबत वगैरे गरम गरम खायला, कधी भाजी नसेल किंवा भाजी बनवायचा कंटाळा वगैरे आला असेल तर अशा वेळेस किंवा थालीपीठासोबत देखील तुम्ही हे खाऊ शकता. भात वरणासोबत तोंडी लावायला म्हणा, भाजी नसेल तर त्यावेळेस म्हणा. आणि हा भरपूर दिवस टिकतो, कारण आपण मिरची चांगली आतपर्यंत व्यवस्थित भाजून घेतलेली असते ना, त्यामुळे हा साधारणतः एक महिना दोन महिने वगैरे आरामशीर हा ठेचा टिकतो.
आता आपला ठेचा छान असा मस्त वाटून झालेला आहे आणि खमंग वास येत आहे. आता आपण असा हा ठेचा या बरणीमध्ये असा भरून घेऊयात. जसा जसा हा ठेचा मुरेल ना तसा तसा खूप छान टेस्ट त्याची लागते बघा. आपण आता हा या बरणीमध्ये व्यवस्थित भरून घेऊ. जसा मुरेल तसा तो चवीला खूपच छान लागतो. कारण इथे आपला मिरचीचा खमंग असा ठेचा बनवून तयार झालेला आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. आवडला असेल हा ठेच्याची रेसिपी तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.